साधारणतः 12 ते 13 वर्षापूर्वी एक मराठी चित्रपट आला होता, सिने अभिनेते असलेला मकरंद पुणे अनासपुरे यांचा जाऊ तिथं खाऊ या पिक्चरचं नाव होतं. या पिक्चरमध्ये अभिनेता हा भ्रष्टाचाराला कंटाळलेला असून त्या सर्व भ्रष्ट अधिकाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी विहिरीचे अनुदान घेतल्यानंतर चक्क विहीर चोरीला गेल्याची घटना घडते. चोरीच्या अनेक तक्रारी पोलीस स्थानकात दाखल होतात, मात्र शेतातील विहीर चोरीला गेल्याची पोलखोल या पिक्चरमध्ये दाखवण्यात आले. सरकारी यंत्रणा भ्रष्टाचाराने पोखरल्याची टीका देखील अनेक वेळा ऐकू येते. या संदर्भात किती आंदोलनं झाली काय किंवा उपोषणं झाली काय, तरी भ्रष्टाचाराला आळा काही बसलेला नाही. सातत्याने नवनवीन धक्कादायक प्रकरणे उघडकीस येतात आणि झाल्या प्रकरणाने जनता मात्र आश्चर्यचकित होते. हा कारभार उघडपणे असून वेगवेगळ्या युक्त्या क्लुप्त्या वापरले जातात. सरकारी योजना किती चांगल्या असल्या तरी अंमलबजावणीत भरपूर त्रुटी असतात. याचा उपयोग करून भ्रष्टाचार होऊन खऱ्या अर्थाने या योजनांचा लाभ लोकांपर्यंत पोहोचतच नाही. याचं उत्तम उदाहरण म्हणजे लाडकी बहीण योजना. या योजनेसाठी लागणारी कागदपत्रे तयार करून एका व्यक्तीने अनेक नावावर अर्ज करत सरकारचे पैसे उकळण्याचा देखील प्रकार उघडकीस आला होता. भ्रष्टाचाराविषयी माजी पंतप्रधान स्वर्गीय राजीव गांधी यांनी देखील एका विषयावरती भाष्य करताना सरकारने 100 रुपये दिले तर जनतेपर्यंत केवळ 15 रुपयेच पोहोचतात आणि हा बाकीचा मलिदा हा मधल्यांमधले दलाल खातात असा दावा देखील त्यांनी केला होता. तर विषय असाच एका विहिरी संदर्भात आहे. अगदी जाऊ तिथं खाऊ या पिक्चरलाही शोभेल अशी स्टोरी. मात्र या स्टोरीमध्ये एका शेतकऱ्यांनी बोगस कागदपत्रे जोडून विहिरीचे लाखो रुपये बिल उचलण्यात आले आहेत. ही घटना आहे मोहोळ तालुक्यातील. अहिल्यादेवी सिंचन योजनेच्या रोजगार हमी योजनेतून विहीर मंजूर करत 3 महिन्यांचे बोगस मस्टर ही तयार करून विहिरीचे लाखो रुपये बिल उचलण्याची तक्रार मोहोळ पंचायत समितीमध्ये करण्यात आली होती. यापूर्वीही मोहोळ तालुक्यामध्ये विहीर घोटाळ्यांची चर्चा होतीच होती. आता या घटनेमुळे पुन्हा एकदा विहीर घोटाळ्यांची पुनरावृत्ती आहे की काय अशी देखील चर्चा सुरू आहे. एवढंच काय तर ज्यांच्या नावे जमिनी नाहीत त्यांनी देखील शासनाचे लाखो रुपया बोगस विहिरीच्या नावे बिल उचलण्यात आले आहेत. तर अनेकांनी जुन्या विहिरीवरच शासनाचा अनुदान लाटली गेली आहेत. या संदर्भात गावातील एका सुज्ञ नागरिकाने या पंचायत समितीमध्ये तक्रार दाखल केली होती. यामध्ये एक विषय असा येतो की यामध्ये चूक कोणाची, शेतकऱ्यांची की संबंधित अधिकाऱ्यांची? तर या अधिकाऱ्यांनी पाहणी न करता त्यावेळी बिले कशी काय मंजुरी करण्यात आली? मग हे अधिकारी नेमकं कोण? तसं पाहिलं तर मोहोळ पंचायत समिती नेहमी कुठल्या ना कुठल्या भ्रष्टाचारीच्या अनेक प्रकरण समोर येत नेहमी प्रकाशित राहतं.
मग वरिष्ठ अधिकारी नेमकं करतात तरी काय? मग अशा प्रकरणातून कदाचित त्यांना देखील मलिदा गेल्यानेच त्यामुळे त्यांचे देखील तोंड गप असतील. यातून तेरी बी चूप आणि मेरी बी चूप. पाहूया यापुढे तरी आता वरिष्ठ अधिकारी दखल घेत संबंधित भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याचे धाडस दाखवतील का, का त्यांना परत पाठीशी घालतील का, हेही येणाऱ्या काळात पाहावं लागेल. तसेच याबाबत मोहोळ पंचायत समितीमध्ये बऱ्याच काही गोष्टी आम्ही देखील सातत्याने समोर आणणारच आहोत. कॅमेरामन अतुल पवारसह भारत शिंदे, न्यूज INDIA मराठी, मोहोळ.